आतापर्यंतच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये प्रश्न आम्ही निर्माण करायचो आणि उत्तर विरोधक द्यायचे. यावेळेस काही बाह्य शक्ती शिरल्या आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात काही कटकारस्थानं केले, परंतु त्यामध्ये लोकांना कन्फ्युज करण्याचं कार्य केलं. म्हणून केवळ मराठा आंदोलन नाही म्हणत मी, तर वेगवेगळ्या कारणानं लोकसभेत पराभव झाला, पण त्याचा उलटी परिस्थिती आता विधानसभेमध्ये.
भाजपचे नेते आणि स्टार प्रचारक raosaheb danve माझ्यासोबत आहेत. आपण त्यांना काही थेट प्रश्न विचारूया. दादा, आता सध्याची जी परिस्थिती आहे निवडणुकीची, लोकसभेमध्ये जो फटका मराठा आंदोलनाचा बसला होता, तर यावेळी कसं वातावरण आहे?
हे बघा, लोकसभेच्या निवडणुका होऊन 6 महिने झाले आणि 6 महिन्यामध्ये केवळ मराठा आंदोलन नाही तर वेगवेगळे फॅक्टर होते. आतापर्यंतच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये प्रश्न आम्ही निर्माण करायचो आणि उत्तर विरोधक द्यायचे. यावेळेस काही बाह्य शक्ती शिरल्या आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात काही कटकारस्थानं केले, परंतु त्यामध्ये लोकांना कन्फ्यूज करण्याचं काम यांनी केलं. म्हणून केवळ मराठा आंदोलन नाही म्हणत मी, तर वेगवेगळ्या कारणानं लोकसभेत पराभव झाला, पण त्याचा उलटी परिस्थिती आता विधानसभेमध्ये. भारतीय जनता पार्टीने मला या राज्याचं निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी दिली. मी, अमितभाई, देवेंद्रजी आणि आमची सारी टीम भारतीय जनता पार्टी आम्ही महाराष्ट्राचा दौरा केला. आम्ही नागपूरला सभा घेतल्यात, आम्ही संभाजीनगरला मराठवाड्यात सभा घेतल्यात, आम्ही ठाण्यामध्ये कोकणाची सभा घेतली, आम्ही मुंबईमध्ये घेतली, आम्ही उत्तर महाराष्ट्राची नाशिकमध्ये घेतली, आम्ही कोल्हापूरला पश्चिम महाराष्ट्राची घेतली. जी परिस्थिती लोकसभेला होती त्याच्यापेक्षा एकदम विरुद्ध परिस्थिती आता आहे आणि या राज्यामध्ये जवळपास NDA 180 ते 85 सीट जिंकेल ही स्थिती आता तयार झालेली आहे.
देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री होते, जेव्हा तुमची सत्ता होती, त्यावेळी सुद्धा अनेक मराठा आंदोलनं झाली, मराठा मोर्चे निघाले. त्यावेळच्या सरकारने आणि आताच्या सरकारने मराठा समाजासाठी काय केलं?
बघा ना, दोन मोर्चे निघाले, कुठं हिंसाचार झाला नाही. मोर्चे ज्या रस्त्यांना गेले त्या रस्त्यांना जर कचरा टाकला गेला तर तो कचरा उचलायचं काम सुद्धा मराठा समाजाच्या तरुणांनी केलं. कुठं कोणाच्या दुकानावर कुठं काही दगडफेक झाली नाही, कोणाबद्दल अर्वाच्य भाषा सुद्धा वापरली नाही आणि राजकीय नेत्याला स्टेजवर सुद्धा बसलेली नाही. दोन मुली यायच्या आणि आपल्या मागण्या मागायच्या.
शांततेत आंदोलन पार पडतं. किंवा मी काही राजकारणी नाही, मी समाजकारण करणारा माणूस आहे. माझ्या समाजाच्या तरुणावर जर कुठं अन्याय होत असेल त्याला वाचा फोडणं माझं काम आहे आणि ते करता येते. तेव्हा आता सध्या नॉर्मल आहे. त्यांनी भूमिका घेतली आपली, ती भूमिकेशी आम्ही सहमत आहे की ज्याला जसं मतदान करत तसं करा. मी कोणाला पाडा म्हणणार नाही, मी कोणाला अण्णा म्हणणार नाही, माझा कोणाला पाठिंबा नाही. आणि त्यामुळे तरुणांमध्ये एक मेसेज गेला की नाही, आता जो आपलं काम करीन, ज्यांना काही लोकांच्या जीवनामध्ये क्रांती घडून आणणाऱ्या योजना जाहीर केल्या त्यांच्या पाठीमागे आम्ही राहू, अशा प्रकारची भूमिका आता मला असं वाटतं की सगळ्याच जाती धर्माच्या तरुणांनी घेतली. त्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही या राज्यामध्ये स्थापन करू अशी स्थिती निर्माण झालेली आहे.
नक्कीच योजना म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर सुद्धा तुम्ही बोलताय. तुम्ही रेल्वे राज्यमंत्री राहिलेले आहात. रेल्वे असेल किंवा रस्त्यांचा प्रश्न असेल, याबद्दल आपण काय केलेलं आहे?
हे बघा, माझ्या लोकसभा फक्त मर्यादित जर म्हणायचं तुम्हाला तर 6,000 कोटी रुपयाचे रस्ते मी माझ्या लोकसभेत केले. हे सारे नॅशनल हायवे केंद्राचा पैसा. आज तुम्ही जालन्याला जर गेले तर जालना टू चिखली, बुलढाणा, नागपूरपर्यंत सिमेंटचा रस्ता आहे. जालना सोलापूर सिमेंटचा रस्ता आहे. जालना राजूर मार्गे जळगाव सिमेंटचा रस्ता आहे. हर्सुलपासून तर जळगावपर्यंत सिमेंटचा रस्ता आहे. संभाजीनगरपासून तर पैठणपर्यंत सिमेंटचा रस्ता आहे. भोकरदनपासून तर हसनाबाद मार्गे राजूर देऊळगाव राजापर्यंत सिमेंटचा रस्ता आहे. अजिंठ्यापासून बुलढाण्यापर्यंत सिमेंटचा रस्ता आहे. 6,000 कोटी रुपयाचे रस्ते गेले. मी 1977 पासून राजकारणात आहे. भारतीय जनता पार्टीची मागणी होती की रेल्वेचं रुंदीकरण झालं पण दुहेरीकरण करा, कारण आम्हाला ट्रॅफिक वाढली, जवळपास 20-25 रेल्वे येतात, इकडून रेल्वे जाते तिकडून रेल्वेच येत नाही, कारण डबल रस्ता नाहीये. मला रेल्वे मंत्री केल्यामुळं आम्ही आता दुहेरीकरणाला 970 कोटी रुपये दिले. त्यातून काम सुद्धा सुरू झालंय. आपली रेल्वे डिझेलवर चालायची, सगळीकडे इलेक्ट्रिफिकेशन झालं, आमची रेल्वे डिझेलवर कोळशावर चालतो. आता 850 कोटी रुपयाचं इलेक्ट्रिफिकेशन आम्ही मनमाडतून नांदेड केलं. 100 कोटीची पीटलाईन जालन्याला बांधली, 100 कोटीची संभाजीनगरला बांधली. निजामकालीन रेल्वे स्टेशन संभाजीनगरचं आणि जालन्याचं पत्राचं उखडून फेकलं. 300 कोटीचं बांधकाम चाललंय तुमच्या संभाजीनगरला, 200 कोटीचं बांधकाम सुरू आहे. आता अर्धाले झालेत जालन्याला रेल्वे स्टेशन बांधलेत आम्ही. आणि सगळ्यात महत्वाचं काम जर काय झालं तर जालना जळगाव हा 7,106 कोटीचा रेल्वे मार्ग सँक्शन केला, बजेटची प्रोव्हिजन आहे, अधिकाऱ्याची भूसंपादनाची प्रक्रिया सुरू केली आणि अजिंठ्यासारखा घाट, ज्या घाट करून आम्ही रेल्वे खालून नेणार आहे.
मी जर रेल्वे मंत्री नसतो झालो, आमच्या मतदारांनी जर मला टिकून नसतं ठेवलं तर कदाचित आमच्या या भागातून रेल्वे कधीच गेली नसती. 6,000 कोटी रुपयाचे रस्ते गेले. मी 1977 पासून राजकारणात आहे. भारतीय जनता पार्टीची मागणी होती की रेल्वेचं रुंदीकरण झालं पण दुहेरीकरण करा, कारण आम्हाला ट्रॅफिक वाढली, जवळपास 20-25 रेल्वे येतात, इकडून रेल्वे जाते तिकडून रेल्वेच येत नाही, कारण डबल रस्ता नाहीये. मला रेल्वे मंत्री केल्यामुळं आम्ही आता दुहेरीकरणाला 970 कोटी रुपये दिले, त्यातून काम सुद्धा सुरू झालंय. आपली रेल्वे डिझेलवर चालायची, सगळीकडे इलेक्ट्रिफिकेशन झालं, आमची रेल्वे डिझेलवर कोळशावर चालतो. आता 850 कोटी रुपयाचं इलेक्ट्रिफिकेशन आम्ही मनमाड टू नांदेड केलं. 100 कोटीची पीटलाईन जालन्याला बांधली, 100 कोटीची संभाजीनगरला बांधली. निजामकालीन रेल्वे स्टेशन संभाजीनगरचं आणि जालन्याचं पत्राचं उखडून फेकलं, 300 कोटीचं बांधकाम चाललंय तुमच्या संभाजीनगरला, 200 कोटीचं बांधकाम सुरू आहे, आता अर्धाले झालेत जालन्याला रेल्वे स्टेशन बांधलेत आम्ही. आणि सगळ्यात महत्वाचं काम झालं काय झालं तर जालना जळगाव हा 7,106 कोटीचा रेल्वे मार्ग सँक्शन केला, बजेटची प्रोव्हिजन आहे, अधिकाऱ्याची भूसंपादनाची प्रक्रिया सुरू केली आणि अजिंठ्यासारखा घाट, ज्या घाट करून आम्ही रेल्वे खालून नेणार आहे. मी जर रेल्वे मंत्री नसतो झालो, आमच्या मतदारांनी जर मला टिकून नसतं ठेवलं तर कदाचित आमच्या या भागातून रेल्वे कधीच गेली नसती. त्याच्याबरोबर जालना खामगाव सुद्धा रिसर्वे केला, DPR तयार झाला, रेल्वे बोर्डानं मान्यता दिली. आता पुढची प्रक्रिया चालू आहे, त्या त्या भागातले लोकप्रतिनिधी प्रयत्न करतात, मी पण प्रयत्न करतोय. त्यामुळं रेल्वेचं जाळं पसरवण्यामध्ये आम्ही या ठिकाणी यशस्वी झालो.
आता एक म्हणजे पायाभूत सुविधा आणि दुसरं म्हणजे मराठवाड्यातला पाणी प्रश्न, या संदर्भात आपलं काय धोरण?
हे बघा, कोकणातलं पश्चिम हे जे वाहून जाणारं समुद्रातलं पाणी आहे, या पश्चिम वाहिन्या या मराठवाड्यात आणण्याची आमच्या सरकारची कल्पना आहे. आणि मला असं वाटतं की वाया जाणारं कोकणातलं जे पाणी आहे समुद्रात जातं ते मराठवाड्यात जर आलं तर आमच्यामध्ये एकदम बदल होईल आणि शेतकऱ्यांमध्ये क्रांती होईल. दुसरी गोष्ट, जलयुक्त शिवार नावाची योजना देवेंद्र फडणवीसच्या काळात काढल्या गेली, त्या योजनेचाही मोठ्या प्रमाणावर लाभ झाला. पोखरासारखी योजना आम्ही काढली. पाण्याचा वापर कमीत कमी करून जास्तीत जास्त पीक कसं काढता येईल हा जो गुरुमंत्र मोदीजींना दिला, कमी खत टाकून जास्त उत्पादन कसं काढता येईल तो जो गुरुमंत्र मोदीजींना दिला, त्यातूनही सुद्धा शेतीला कमी पाण्यात जास्त उत्पन्न काढण्याचं तंत्र आता स्वतः स्वीकारले लोकांनी आणि त्याचा फायदा आमच्या लोकांना होतो.
त्यामुळे सिंचनाच्या क्षमता वाढल्या. आमचं शेतकऱ्याचं जे काही आर्थिक हे होती, नाडी होती, हळूहळू हळू बळकट होत चालली आता. आणि पुन्हा शेतीमध्ये सरकारची सुद्धा गुंतवणूक वाढत चालली. सोलार पंप देणे 90 टक्क्यावर, वीज बिल माफ करणे, हा आमच्यावरचा भार आहे. हे वीज बिल आमच्यासाठी नाही थकेल, मी सोडा, पण माझ्या नंतरची जी पिढी आहे त्यांच्या आजोबाच्या काळापासून बिल थकलेलं आहे. आणि का थकलं बिल? तर शेतीतल्या निघलेल्या उत्पन्नातून संसार चालवून बिल भरण्या एवढे पैसे त्याजवळ शिल्लकच नाही राहिले, तर ते बिल कुठून भरतील? आणि याचा विचार आता आमच्या सरकारनं केला आणि बिलाचं जे आमच्यावरचं ओझं आहे ते कमी केलं. आणि पुढचे 5 वर्ष आम्ही बिल मागणार नाही आणि पुन्हा सोलर पंप मागेल त्याला आम्ही देणार आहे. म्हणजे भविष्यात बिल याचं कामच नाही, अशी यंत्रणा आमच्या सरकारनं उभी केली. आणि ह्या गोष्टी लोकांना पटल्यामुळे लोकसभेत आणि विधानसभेत फरक आहे.
नक्कीच निवडणुकांची रणधुमाळी आता शेवटच्या टप्प्यात आहे आणि विकासाच्या मुद्द्यावरती तरी सध्या तरी भाजप जे आहे हे लढताना आपल्याला बघायला मिळतंय. लोकमतसाठी अमेय पाठक, भोकरदन.